नमस्ते सगळ्यांना, एम जे किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी बाजारातून आवळे आणलेले आहेत आणि आता थंडीच्या सीझनमध्ये आवळे बाजारात भरपूर येतात. आवळा आपल्या आरोग्यासाठी किती चांगले आहे सगळ्यांना माहिती आहे, किती जीवनसत्व भरपूर त्याच्यामध्ये जीवनसत्व आहे हे देखील माहिती आहे. आणि मी आज आवळ्याचं लोणचं करणार आहे. त्याच्यासाठी काढलेला आहे लोणच्याचा मसाला. तर छोट्या चमच्याने मी एक चमचा धणे घेतलेले, एक चमचा राई घेतलेले, एक चमचा जिरा घेतलेले, एक चमचा बडीशेप घेतलेले आणि थोडीशी मेथी घेतलेली आहे. तर मी गॅसवरती तवा ठेवलेला आहे. तवा गरम झालेला आहे, आपल्याला थोडं थोडं भाजून घ्यायचं आहे. तर मी सगळं एकत्र टाकत आहे. हे थोडं थोडं आपण भाजून घेऊया. हे गरम झालेले आहे, मी डिशमध्ये काढून घेते. मध्ये वाटून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा मिरची पावडर टाकते आणि चवीनुसार ह्याच्यात मीठ टाकते. मी थोडंसं मीठ जरा जास्त टाकूया. त्याला आता वाटून घेऊया. त्या अगोदर मी दाखवते आवळे कसे कापायचे. तर मी स्वच्छ आवळे धुवून घेतलेले आहेत आणि रुमालाने पुसून घेतलेले आहेत आणि आता कट करायचे आहेत आपल्याला. ह्या पद्धतीने कट करून घ्यायचे आपण सगळे. मी कापून घेते आवळे आणि तुम्हाला दाखवते. मसाला मिक्सरला वाटून घेतलेला आहे मी, मस्त बारीक झालं आहे. मसाल्याचा सुगंध पण छान सुटला आहे. तर हे ताट घेते मी, ताटामध्ये काढते मसाला. थोडं हिंग टाकते याच्यामध्ये. मी मीठ टाकलेलं म्हणून अजून थोडंसं मीठ घेते. हे आवळे मी कापून घेतलेले, हे बघा असे तुकडे केलेत मी छोटे छोटे आवळ्यांचे. आता या मसाल्यामध्ये मी मिक्स करते. हे तेल मी दोन चमचे घेतलेले, गरम करून चांगलं गरम केलं वाफ येईपर्यंत आणि आता थंड झालेलं आहे ते त्या ह्याच्यात टाकण्यासाठी. मसाले, हिंग आणि मीठ सगळं मिक्स करते. हे आवळे टाकते आता याच्यामध्ये. मस्त मसाल्यामध्ये सगळं मिक्स करायचं आहे. आणि तेल टाकते आता मी. तेल मी जास्त वापरत नाही आहे, कमीच तेल टाकते.
मसाला चांगला मिक्स झालेला आहे, प्रत्येक फोडीला मसाला लागलेला आहे. आता मी बरणीत भरते. मस्त एकदम चटपटीत असे आवळ्याचं लोणचं आपलं झालेलं आहे. मी एक खाऊन बघते कसं लागतं. मस्त आहे, माझ्या तोंडाला खूप पाणी सुटलेलं आहे. हा खूप सुंदर, एकदम खूप मस्त असं आवळ्याचं लोणचं झालेलं आहे. तुम्ही पण नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. लोणचं हे खूप दिवसा दिवस तुम्ही खाऊ शकता. हे पाच सहा महिनेपर्यंत खराब होत नाही. आणि छान असं काचेच्या ही माझी काचेची बरणी आहे, स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे आणि ह्याच्यामध्ये मी भरते. दोन तीन दिवसांनी झाकण काढायचं याचं, तोपर्यंत मसाल्यामध्ये चांगले आवळे मुरून जातात आणि लोणचंही खूप छान लागतं. तर बघा, हे लोणचं मी बरणीमध्ये भरून ठेवलेलं आहे. पाच सहा महिने चांगलं राहतं लोणचं. आणि दोन तीन दिवस झाकण लावून ठेवायचं म्हणजे आवळे चांगलं मुरतो या मसाल्यामध्ये आणि खूप टेस्टी होतं, खूप सुंदर लागतं लोणचं. तर नक्की करून बघा. कोणत्याही क्षणाला तुम्हाला रेसिपी जरा जरी आवडत असेल तर लाईक करायला मात्र विसरू नका. आणि चला आपण परत भेटूया.